चोरी करणारे आरोपी जेरबंद. पंचवटी पोलीस ठाणेच्या गुन्हे शोध पथकाची कामगिरी. नाशिक. पंचवटी पोलीस स्टेशन पोलीस हद्दीत देवी मंदिरामागे गणेशवाडी, पंचवटी, नाशिक येथून मोटरसायकल चोरी झाली होती. त्या संदर्भात पंचवटी पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाबाबत व मुद्देमाल व आरोपी अटकेबाबत वरिष्ठांनी आदेशित केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी सूचना व मार्गदर्शन केले. त्यानुसार पंचवटी पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक गुन्ह्यातील मोटारसायकलचा शोध घेत असताना CCTVच्या फुटेज आधारे आरोपितांचा शोध घेत असताना पंचवटी पोलीस स्टेशनकडील नेमणुकीस असणारे महाले यांना गुप्त बातमीदाराबाबत माहिती मिळाली की गौरी पटांगणमध्ये सदर गुन्ह्यातील मोटारसायकल दोन इसमांकडे मिळून आली आहे. माहिती मिळाल्याने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार तेथे जाऊन त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी अशा प्रकारे चार मोटरसायकल चोरी केल्याचे सांगत असल्याने त्यांना त्याचे नाव व पत्ता विचारत त्यांनी त्यांचे नाव सागर उर्फ सेंगी रमेश सकट, नाशिक व एक विधिसंघर्षित बालक असे ताब्यात घेतले असता आरोपी याने दोन पंचासमक्ष निवेदन दिल्याने निवेदन पंचनाम्याअंतर्गत मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. सदरची उल्लेखनीय कामगिरी नाशिक संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, संगीता निकम, सहपोलीस आयुक्त पंचवटी विभाग, नाशिक शहर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक सुनील पवार, गुन्हे शाखा पंचवटी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी सहपोलीस निरीक्षक सतीश शिरसाट व अंमलदार संपत जाधव, शिंदे, महेश नांदुडीकर, काळे, लोणारे, गायकवाड, अंकुश काळे, परदेशी, बाहीकर, वायंगडे, चितळकर, पवार, शिंदे अशांनी पार पाडली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महेश नांदुडीकर हे करत आहेत. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.